मोठा प्रश्न, बेणे लावावे की ऊस लावावे? 70% लोक, मराठवाड्यात तर हे प्रमाण 90% पर्यंत असेल, खानदेशामध्ये हे प्रमाण तर 100% किंवा 95% धरा. ऊस बेणं लावणे आणि रोप लावणे याच्यामध्ये आर्थिक फायदा आहे. आर्थिक फायदा दोन अँगलने मी बोलतो. सुरुवातीची इन्व्हेस्टमेंट अतिशय कमी होते आणि नंतर जे उत्पन्नामध्ये फरक पडतो तो खूप मोठा गॅप. तुम्ही जर एका एकरमध्ये साधारणतः बेणं लावायचा विचार केला तर 2.5 टन 3 टन ऊस लागतो. आता अंतर जितकं जवळ घ्याल तेवढा आणखी टनेज वाढेल. आणि तेच जर आपण रोपं लावायचा विचार केला तर साधारणतः 4,500 5,000 6,500 मॅक्झिमम, कमीत कमी 4,500 5,000, जास्तीत जास्त 6,500 7,000 रोपं आपल्याला लागणार. रोपं घरी तयार करणं अतिशय सोपं आहे, पण प्रति एकर परफेक्ट रोपांची संख्या आणि फुटव्यांची संख्या ही मॅनेज करण्यासाठी रोपं लावणं हे सोपं आहे, रोपं मजुरांकडून लावून घेणं हे सोपं आहे. ऊसाचं बेणं लावणं हे खर्चिक काम आहे. ऊसाचा खर्च, बेण्याचा खर्च 2.5-3 टनाचा काढला आणि रोपांचा खर्च जर काढला तर त्या ठिकाणी कॉस्ट ही इक्वल होऊन जाते, पण श्रम अतिशय कमी होतात आणि उत्पन्नात मोठा फरक पडतो. 100% ही रोपच लावली पाहिजे या मताचा मी आहे. फक्त रोप लावल्यानंतर मॉर्टिलिटी येता कामा नये, रोप लावल्यानंतर मृत्यू होता कामा नये, रोपांचं मर होता कामा नये कुठल्याही कारणामुळे. आणि जर झालीच तर त्याची गॅप फिलिंग, नांगे भरणे ही लगेच झाली पाहिजे, म्हणजे आपलं पॉप्युलेशन त्या ठिकाणी मेंटेन होईल. जर रोप लावले तर एकरी रोपांची संख्या परफेक्ट बसते, रोपांची फुटव्यांची संख्या चांगली निघते, स्पेसिंग एकदम परफेक्ट मिळतं, अगदी लांबी रुंदी ही एक अतिशय परफेक्ट त्या ठिकाणी मिळते.